हाय, हॅलो, नमस्कार. कशात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये देवारा हा असतोच. त्यामध्ये आपण आपल्या आराध्यांना स्थापित करत असतो व त्यांची रोज नित्यनियमाने पूजाही करत असतो. पण मंडळी, पूजा संबंधीचे हे काही साधे सोपे नियम आहेत, ते तुम्हाला माहीत आहे का? आपण जर या साध्या सोप्या नियमाचं पालन करून रोजची जर पूजा केली तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, संपत्तीमध्ये सुद्धा वाढ होते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे मार्गही मोकळे होतात. लक्ष्मी स्थिर राहते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही, कमी पडत नाही. चला तर मग हे कोणते नियम आहेत ते आपण जाणून घेऊया. तर मंडळी, पहिला नियम असा आहे की देवारा हा आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यातच असावा आणि त्या दिशेलाही शक्य नसेल तर तुम्ही पूर्व दिशेला म्हणजेच सूर्य उदय होतो त्या दिशेला सुद्धा तुम्ही देवाऱ्याची मांडणी केली तरीसुद्धा चालते. आणि जागेच्या अभावी तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा पूर्व दिशेला शक्य नसेल तर तुम्ही उत्तर दिशेला सुद्धा देवाची मांडणी करू शकता. दुसरा नियम असा आहे की आपले मंदिर एकदम उंचही असू नये की आपला हात पोचणार नाही, किंवा काही ठिकाणी लाकडी छोटंसं मंदिर असतं ते वरती टांगून देतात आणि मग ते पूजा करतात. तर असं न करता आपण एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावरती जे लाकडी मंदिर आहे ते ठेवायचं आणि मग पूजा करायचं. उद्देश एवढाच आहे की आपल्याला खाली बसून पूजा करता यायला हवी. महत्त्वाचं म्हणजे देव्हारा कधीही लटकता असू नये, टांगून ठेवू नये. देव्हाऱ्याखाली काहीतरी आधार असावा. मंदिर बनवताना आपण असं बनवायचं की देवाचं जे स्थान आहे ते आपल्या छाती इतकंच आलं पाहिजे. जास्त खाली पण नसू नये आणि जास्त वर पण बसवू नये. किंवा काहीच जर सोय नसेल तर देव मांडवायचे असेल तर ते चौरंगावर सुद्धा मांडू शकतात. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसूनच पूजा करावी, कारण आपण जर बसायला आसन घेतले नाही तर आपण जी पूजा केलेली आहे त्याचं सगळं फळ भूमीला प्राप्त होते. त्यामुळे पूजा करताना आसन खाली बसायला घ्यावे आणि मगच पूजा करावी. पुढचा नियम असा आहे की आपण देवाची पूजा करताना नेहमी सगळ्यात आधी एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि मग पूजेला सुरुवात करायची आहे. कुठलीही पूजा करताना सर्वात आधी दिव्याची पूजा करायची, मग पूजेला सुरुवात करायची असते. अग्नीच्या साक्षीने पूजा केली जाते. तर दिवा लावताना तुम्ही तुळशीला दिवा लावा, देवांना दिवा लावा, कुठेही दिवा लावला तरी दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आणि मग दिवा लावायचा असतो. तो दिवा खाली कधीही ठेवायचा नसतो.
त्याच्या खाली तांदूळ नक्की ठेवा आणि मग दिवा लावा. पुढचा नियम असा आहे की आपण रोजची पूजा करताना सगळेच देव एकत्र भांड्यामध्ये घेऊन एकाच पाण्यामध्ये देवांना आंघोळ घालायची नसते. एका भांड्यामध्ये एकाच देवाला आंघोळ घालायची आणि ते पाणी पुन्हा दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून द्यायचं आणि पुन्हा दुसऱ्या देवाला दुसरं पाणी वापरायचं. एकाच भांड्यामध्ये सगळेच देवांना आंघोळ घालायची नसते. त्यामुळे देवाला आंघोळ घालताना आपल्याजवळ एखादं भांडं किंवा पातेलं ठेवून द्या आणि देवाला आंघोळ घातलेलं जे पाणी आहे ते त्या पातेल्यामध्ये टाकायचं आणि पुन्हा दुसऱ्या देवाला आंघोळ घालायची असते तेव्हा दुसरं पाणी स्वच्छ घ्यायचं आहे आणि आंघोळ घालायची असते. सगळ्याच देवांना जर एकत्र आंघोळ घातली म्हणजेच एकाच पाण्यामध्ये सगळ्या देवांना आंघोळ घातली ना तर त्याचं पाप आपल्याला लागतं आणि आपली जी पूजा केलेली आहे त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे प्रत्येक देवासाठी वेगवेगळं पाणी वापरायचं आणि आंघोळ घालायची असते. त्यानंतर आंघोळ घातल्यावर एका कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कारण जे पितळाचे देव असतात त्यांना पाण्याचे डाग पडतात आणि ते तसेच राहतात. त्यामुळे ना स्वच्छ कपड्याने ते पुसून घ्यायचे आहे आणि मग त्यांना स्थान द्यायचं आहे. पुढचा नियम असा आहे की आपण महादेवाची पिंड असते किंवा कुठलेही आपण देवाऱ्यात आपले देव असतात ते देव अंगठ्यापेक्षा मोठे नसावे आणि महादेवांना कधीही लाल फूल, हळदी कुंकू असं लावू नये. त्यांना अष्टगंधच फक्त लावायचा आहे. पुढचा नियम असा आहे की आपण पूजेला बसण्यावेळी कधीही स्वतःला कुंकू लावून घ्यायचं आणि मगच पूजेला सुरुवात करायची असते. बिना कुंकू लावताच पूजेला कधीही बसायचं नसतं, ते कधीही मान्य होत नाही. त्यामुळे स्वतःला कुंकू लावून घ्यायचं आणि मग पूजेला सुरुवात करायची. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देवांना आपण जे अक्षता वाहतो किंवा अक्षता खाली ठेवतो त्या अक्षता कधीही पूर्ण अख्ख्या असाव्यात. त्या तुटक्या अक्षता कधीही ठेवू नये. आपण कलशाखालीसुद्धा ज्या अक्षता ठेवतो किंवा अष्टदल कमळ काढतो तर त्या अक्षता ठेवत असतो ना त्यासुद्धा तुटक्या असू नयेत. आपण देवाजवळ जो पाण्याचा कलश भरून ठेवत असतो किंवा तांब्यामध्ये देवासाठी पाणी भरून ठेवत असतो तर ते पाणी ताजंच असावं. पण आता आपल्याकडे रोज पाणी येत नसतं, म्हणजे 2 दिवसातून 3 दिवसातून पाणी येत असतं. त्यामुळे हे पाणी शिळं होऊ नये यासाठी काय करायचं तर त्या तांब्यामध्ये किंवा कलशामध्ये ना तुळशीचं पान टाकून ठेवायचं, म्हणजेच ते शिळं होत नाही. आणि तुळस ही पवित्र आहे, त्यामुळे तुळशीचं पान पाण्यामध्ये टाकून द्यायचं आणि ते देवांना आपण पाणी ठेवून द्यायचं.
आणि आपण जे पाणी देवांना ठेवणार आहोत किंवा देवांना आपण आंघोळ घालत असतो त्या पाण्यांना, कुठल्याही पाण्यांना नखाचा स्पर्श होऊन द्यायचा नसतो. त्यामुळे जेव्हा आपण देवांना आंघोळ घालतो तेव्हा तांब्याने किंवा कलशाने पाणी घालायचं आहे, हाताने पाणी घालायचं नसतं, जेणेकरून त्या पाण्यांना नखाचा स्पर्श होणार नाही. देवाच्या पाण्यांना जर नखाचा स्पर्श झाला तर ते पाणी अशुद्ध झालं जातं. तर पुढचा नियम असा आहे की आपण जे देवांना पाणी भरून ठेवतो ते आपण कुठल्याही धातूच्या भांड्यामध्ये ठेवू शकतो किंवा पितळाच्या कलशामध्ये किंवा अशा तांब्याच्या कलशामध्ये ठेवू शकतो. ज्याप्रमाणे असं मी छोटंसं कलश म्हणजे तांब्या घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण देवाऱ्यात पाणी भरून नेहमी ठेवायचं असतं, पण काचेच्या भांड्यामध्ये कधीही पाणी भरून ठेवायचं नसतं. पुढचा नियम असा आहे की आपण देवांना रोज दिवा लावताना दिवा स्वच्छ करूनच दिवा रोज लावावा. दिव्यामध्ये तीच वात ठेवू नये, नवीन वात ठेवावी आणि वात दोन वातीची एक वात केलेली असावी. डबल वातीची म्हणजेच एक वात असं घ्यायची आहे आणि मग वात लावायची असते. असे केल्याने जे आपल्यावर संकट येतात ते दूर होतात आणि रोज आपण वात बदलल्याने आपलं भाग्यसुद्धा उजळायला मदत होते. जसं मी मगाशी सांगितलं की दिवा लावताना कधीही दिव्याच्या खाली अगोदर तांदूळ ठेवायचं, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आणि मग दिवा ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचा अजून एक नियम आहे, ते म्हणजे दिव्याने आपण दुसरा दिवा लावू नये. असं केल्याने आपल्या घरातील अडचणी वाढतात आणि मतभेद होतात. त्यामुळे एका दिव्याने दुसरा दिवा कधीही लावू नये. देवाला तुपाचा दिवा लावला जातो आणि तेलाचा दिवासुद्धा लावला जातो. तुम्हाला जर दोन्ही दिवा लावायचा असेल तर तुम्ही तुपाचा दिवा देवाच्या उजव्या बाजूला लावायचा आहे आणि तेलाचा दिवा हा देवाच्या डाव्या बाजूला लावायचा असतो. आणि जर एकच दिवा लावायचा असेल तर तो मध्यभागी ठेवला तरीसुद्धा चालतो. पुढचा नियम असा आहे, जर तुम्ही मंगल कलश ठेवत असाल म्हणजेच कुलदेवतेच्या नावाने जर नारळ मंदिरामध्ये ठेवत असाल तर हा नारळ सारखा बदलायची गरज नसते. जेव्हा तुमच्या नारळाला कोंब फुटेल तेव्हा तुम्ही तो काढून नर्सरीत किंवा शेतात लावून द्यायचा आहे आणि पुन्हा दुसरा नारळ कळशावर ठेवायचा आहे. कळशावर तुम्ही विड्याची पानं 5 किंवा 7 ठेवू शकता किंवा आंब्याची ढाळे पानं ठेवू शकतात आणि तरीसुद्धा चालतात. ते स्वच्छ धुवून पुन्हा चांगली असेल तर तसेच ठेवायचं. 3-4 दिवसांतून बदलले तरीसुद्धा चालतात.
आणि कलशामधलं पाणी आपण रोज बदलायचं आहे आणि पुन्हा त्यात ताजं पाणी भरून ठेवायचं आहे. कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं किंवा सुपारी ठेवली तरीसुद्धा चालते किंवा नुसतंच हळदी कुंकू अक्षता आणि फूल टाकायचं आहे आणि त्याच्यात पाणी भरून कलश ठेवायचा आहे आणि तो कलश कुलदेवताच्या नावाने आपण रोज पूजायचा आहे. देव्हाऱ्यात पूजल्यामुळे, कुलदेवताच्या नारळ ठेवल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते, भरभराट होते. त्यामुळे नेहमी आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवतेच्या नावाने नारळ पूजायचा असतो. मात्र आपण देवांना जे पाणी कलशामध्ये ठेवत असतो ते पाणी रोज बदलायचं असतं आणि त्यातलं पाणी घरातल्यांना पिण्यासाठी द्यायचं असतं आणि बाकीचं पाणी घरामध्ये शिंपडून द्यायचं आणि पुन्हा पेल्यामध्ये किंवा कलशामध्ये पाणी भरून ठेवायचं असतं. ते पाणी झाकलेलं असावं, कारण ते पाणी आपण पित असतो. तर आपण जे देवाजवळ पाणी ठेवलेलं असतं त्यामुळे सगळ्या देवाची जी एनर्जी असते ना ती त्या पाण्यामध्ये सामावलेली असते, त्यामुळे ते पाणी खूप पवित्र झालेलं असतं. पुढचा नियम असा आहे की आपल्या घरामध्ये देवांच्या 3 मूर्त्या किंवा फोटो असू नये. एकापेक्षा जास्त जर फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती विसर्जन करून द्यायची आहे. आपल्या देव्हाऱ्यात मोठ्या मूर्ती असू नये, कारण आपल्या देव्हाऱ्यात 3 इंचापेक्षा मूर्ती ठेवत नाही. मोठ्या मूर्ती जर असतील ना तर ते बाहेरच्या मंदिरमध्ये चालतात, कारण मोठ्या मूर्ती असेल तर त्यांना रोज नैवेद्य, रोज नित्यनियमाने पूजा झालीच पाहिजे. त्यामुळे आपल्या घरामध्ये 3 इंचापेक्षा मोठे देव चालत नाही. देव घेतानाच आपण 3 इंचापेक्षा मोठे देव घेऊ नये. शास्त्रानुसार आपल्या घरामध्ये खंडित झालेले मूर्ती देवसुद्धा असू नये. खंडित झालेले देव किंवा तुटके देव असेल तर लगेच विसर्जन करावे. पूजा करताना कधीही आपण शांत असायला हवं. शांत राहूनच आपण पूजेला सुरुवात करावी आणि पूजा करताना जास्त बोलू नये. पूजा करताना आपल्याला कोणतेही 2 मंत्र आलेच पाहिजे. तर तुम्ही गण गणपते नमः किंवा ओम नमः शिवाय असा हा जप किंवा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालतं. त्या मंत्रांची पूजा निष्फळ मानली जाते. त्यामुळे 1-2 मंत्र का होईना आपल्याला यायलाच हवे. पुढचा नियम असा आहे की आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी असतेच असते. अन्नपूर्णा देवी ही तांदळामध्ये ठेवावी. एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर अन्नपूर्णा देवी ठेवायची असते. असे केल्याने आपल्या घरामध्ये अन्न धान्याची कधीही कमी पडत नाही, घरात भरभराट होते आणि जे तांदूळ ठेवलेले आहेत ते तांदूळ आपण बदलायचे आहे. जेव्हा आपण रोज आठवड्यातून 2 वेळा रोज देव धुवून स्वच्छ करतो तेव्हा त्यातले तांदूळ बदलायचे आहे. अर्धे तांदूळ आपण साठवणीच्या तांदळामध्ये ठेवायचे आहे आणि अर्धे तांदूळ पक्ष्यांना द्यायचे आहे.
आणि पुन्हा वाटीमध्ये नवीन तांदूळ घेऊन हळदी कुंकू वाहून अन्नपूर्णा देवी ठेवायची आहे. असे केल्याने अन्नधान्यात खूप वाढ होते, अन्नधान्य कधीच कमी पडत नाही. पुढचा नियम असा आहे की आपल्या देवारात जे आपण देव ठेवतो त्यामध्ये 1 इंचाचं अंतर कधीही ठेवावे. जास्त देव चिकटून ठेवू नये, त्याने सुद्धा दोष लागला जातो. देवाची मांडणी ही शास्त्रानुसार आणि थोडीशी ही माझ्या मनाने केलेली आहे. तर पुरुष देव हे कधीही देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि डाव्या बाजूला स्त्री देवता ठेवलेले आहे. सगळ्यात शेवटचा नियम म्हणजे आरती करणं ही खूप महत्त्वाचं असतं. तर आपण धूप दीप दाखवून सकाळ संध्याकाळ आरतीसुद्धा केली पाहिजे आणि त्यानंतर पूजा झाल्यावर साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर चला, माझ्या ताईंना मैत्रिणींना हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.